हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपल्याला पैसेवान होण्यापासून, श्रीमंत होण्यापासून कोण थांबवते, कोण रोखते, or who stops you from earning money and becoming rich or growing rich, ह्याच्याबद्दल जरासा विचार करूया. तुम्ही विचार केले का, तुम्हाला कोण थांबवते श्रीमंत होण्यापासून? जरा विचार करा ना. विचार केला तर आपणच आपल्याला थांबवतो, दुसरं कोणी येत नाही. आपण श्रीमंत होत नाही, आपण पैसेवान होत नाही, ते ह्याला कारण आपण स्वतः असतो. आता तुम्ही म्हणाल, कसं हो स्वतः? बघा, आपल्याला आळस केवढा आहे, आपल्याला डिसिप्लिन आहे का बघा. डिसिप्लिन नसलं की काय होते आपण बघितलंय. त्याच्याशिवाय विचार करा तुम्ही, ऑनेस्टी आहे का आपल्याला? ह्या सगळ्या गोष्टी नसल्या का नाही, कित्येक वेळा आपण श्रीमंत बनू शकत नाही. किंवा आपण असा विचार केला, नाही बाबा, मी गरीब घरात जन्मलोय म्हणून मी श्रीमंत बनू शकत नाहीये, माझे गरीब घरातला जन्म मला श्रीमंत बनण्यापासून रोखते, असा म्हणाला तर कम्प्लिटली चूक आहे. कितीतरी लोक बघा ना तुम्ही, हां, फॉर एक्झाम्पल हेनरी फोर्ड असतील, थॉमस अल्वा एडिसन असेल, अब्राहम लिंकन असेल, कितीतरी लोक बघा. अहो, त्यांचा जन्म कसल्या घरात झाला होता, केवढे गरिबीत झाला होता, दोन वेळचं अन्न सुद्धा त्यांना मिळत नव्हतं. असं असताना ते कुठून कुठे पोचले. हे झालं ते काळाचं, इंडस्ट्रीयल रेव्होल्युशन वगैरे चालू होतं, इंडस्ट्रीयल एज. आज तरी आयडिया, फक्त एक आयडिया आपल्याला असली की झालं, आपण जग बदलू शकतो.
आजचे श्रीमंत लोक हे कसे श्रीमंत झालेत बघा ना. अहो, सगळेच काही अगदी श्रीमंतीत जन्मलेले नाहीत. जन्म त्यांचा गरीब घरात झाला, पण तेही ठरवलं, गरीब म्हणून मी जन्माला आलो असेन, पण मी गरीब म्हणून मरणार नाही. आणि ह्याच्यामुळे ते श्रीमंत झाले आणि ते त्यांच्याबरोबर कितीतरी लोकांना पोटा पाण्याला लावलं. त्यामुळे तुमच्या मनात असं असलं, नाही माझं अमुक आहे म्हणून झालं नाही, विसरून टाका तुम्ही. बिलकुल गरिबीत तुमचा जन्म झाला म्हणून तुम्ही श्रीमंत होणार नाही असं नाही. हे आपला माइंडसेट आहे, आपले विचार आहेत. हे विचारामुळे आपण मागे पडतो. काही करायला निघालो तर नाही, मला होणार नाही, मला कसं होणार, रिस्क कसं घ्यायचं, नाही बाबा मला जमणार नाही, असं म्हटलं की आपण पुढे उडी मारणार का हो? शक्यच नाही आहे. त्यामुळे आपल्याला पुढे जायचं असलं तर प्रयत्न करायला पाहिजे. मनातली भीती आधी काढून टाका. हो, कोण काय म्हणेल, अहो म्हणणारे म्हणत बसतील, तुमचं तुम्ही करत जावा. त्यामुळे लोक काय म्हणतील म्हणून मी काय करू म्हणा, किंवा तुमचे तुमचे मनाचे भीतीनं म्हणा, काही नवीन तुम्ही चालू करायला निघालात ते मागे पाऊल टाकू नका. काही असेल तर. आणि वय तुम्हाला थांबवते का बघा, नाही. आता तुम्हाला सगळ्यांना फ्रेंच चिकन माहीत आहे स्टोर्स, 60 नंतर ते माणसानं चालू केलं. कितीतरी लोक असे आहेत सगळ्या क्षेत्रात उशिरानं चालू केलेले आहेत, पण ते करू शकले ना. म्हणजे वय पण नाही आहे, तुम्ही लवकरही चालू करता, उशिराही चालू करता, वय कोणालाही थांबवत नाही. तुम्ही काळे गोरे उंच गिड्डे हे काही वेदर it matters नाही, हे पण कुठेही अडथळा बनत नाही. ते पहिला तुमचा माइंडसेट तुम्ही तयार करा मला श्रीमंत बनायचं आहे, मला rich बनायचं आहे, एवढा विचार करा. म्हणजे ते प्रोसेसमधनं तुम्ही चालू केलात का नाही, तुम्ही नक्की पैसेवान बनता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काम आपण करतो तर मन लावून करत जावा, अगदी मनापासून. काय होते म्हणजे आपण मनापासून तर काम करताना आपल्याला त्यातले आणि नवीन नवीन आयडियाज येतात आणि ह्या आयडियाजमुळे आपण आणि पुढे जाऊ शकतो. त्यामुळे जे काम तुम्ही करता तर मन लावून करा. आणि नाही तुम्हाला अजूनही काहीतरी चालू करायचंच आहे, त्याआधी विचार करा, मला कशाची आवड आहे, मला कशाचं स्किल आहे, मला काय करताना आनंद मिळतो. त्यामुळे तुम्हाला जी गोष्ट करताना आनंद मिळतो आणि ते तुम्हाला थोडंफार स्किल आहे, प्लस पॉईंट्स आहेत, तर काम करत जावा आणि सतत करत जावा. असं म्हणू नका ओव्हरनाईट सक्सेस मिळायला पाहिजे, आज मी केलं उद्याला सक्सेस नाही, वेळ लागतो. त्यामुळे कमीत कमी मी म्हणते 5 वर्ष तरी तुम्ही करत जायला पाहिजे. मनापासून तुमचे आवडीचं काम 5 वर्ष करत जावा. बघा तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि कुठलेही शॉर्टकट्स वापरू नका. शॉर्टकट्समधनं पैसे मिळालेली लोकं आपल्याला दिसत असतील, पण तर काही कायमचं राहत नाही. कितीतरी लोक तुम्ही बघत असाल जुगार खेळतात आणि हो जुगारातनं त्याला पैसे मिळाले हो असं म्हणत असाल. जुगारातनं मिळालेला पैसा किती दिवस टिकतो हो? एकदा त्यांना 10,000 मिळाले की आणि मोह लागतो आणि ते जुगार खेळायला जातात आणि त्यांच्याकडे आहे तर पण ते घालवून बसतात. त्यामुळे असल्या गोष्टी कधीच तुम्हाला श्रीमंत करत नाही. आता लॉटरी तिकीट कितीतरी लोकांना सवय आहे, त्यांना वाटते एक ना एक दिवस मला लॉटरी लागेल. अहो आपल्याला लॉटरी लागायची ते जे काम आपण करतो का नाही ते तर लॉटरी लागेल. त्यामुळे लॉटरी लागेल आणि मी भरपूर पैसे कमवीन असं विचार ठेवू नका.
का म्हणजे अगदी किती लोक लाखात कोणा तरी लागत असेल म्हणून तेवढ्यासाठी किती लाख लोक पैसे घालवणारेच जास्त असतात. त्यामुळे हा पण विचार काढा. एवढं म्हणा, मी तर म्हणते ओके, लॉटरी लागायची आहे ना, आपण जे काम करतो ते कामातच आपल्याला लॉटरी लागू शकते. आणि काही लोकांना वाटते श्रीमंत घरातनं लग्न केलं की आपण श्रीमंत होऊ. आता मुलींच्या बाबतीत थोड्याफार तर खरं होत असेल, पण एकदम श्रीमंत घरात लग्न होऊन गेलात की तुम्हाला तिथे कशी वागणूक मिळते, म्हणजे तुमच्याकडे स्किल्स असले की ओके, काहीतरी स्किल्स पाहिजे. काही नाही, फक्त श्रीमंत माणसाशी लग्न झालं म्हणून श्रीमंत झाले, बघा काय होते तर. आणि इवन श्रीमंत बायको करून घेतली, भरपूर हुंडा घेतला, हल्ली हुंडा नियमबाह्य आहे माहीत आहे आपल्याला, तरी असं करून तुम्ही श्रीमंत होऊ असं विचार केला तरी तर नाहीये. का होते माहिती आहे का? तुम्हाला आयुष्यभर त्यांचे गडी माणसागत वागायला लागते. कितीतरी लोकांना बघितले मी, अगदी भरपूर हुंडा घेऊन लग्न केले, मग ते बायकोचा गडी असले का आयुष्यभर काय समाधान मिळणार आपल्याला? फक्त पैसा कशासाठी मिळवायचा? आपल्याला आनंद, सुख, समाधान मिळवण्यासाठी. इन the same way आपले पालकांची असेल किंवा आणि कोण काका मामा कोणाची तरी प्रॉपर्टी आपल्याला मिळाली म्हणजे आपण कायम श्रीमंत होऊ का? नाही. ती ठेवून घ्यायची, आपल्यात योग्यता असली तरच आपण श्रीमंत बनतो. नो डाऊट तुम्ही स्टार्स झालात की, तर फिल्म स्टार असेल, क्रिकेट स्टार असेल, कुठलाही झालात तरी तुम्ही भरपूर पैसे मिळवू शकता. पण तुमची क्रेज कमी झाली की पैसे मिळायचे कमी होतात. त्यामुळे तेव्हा तुम्ही पैसे मिळवले तरी ते व्यवस्थितपणे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करून ठेवायला पाहिजे. म्हणजे उद्या तुम्हाला काम मिळालं नाही, तुमचं क्रेज कमी झालं, तुम्हाला मग कोणी विचारत नाही, असं झालं तरी तुम्हाला काही कमी पडू नये असं.
त्यामुळे आपल्याला कोणी अडवत नाही श्रीमंत होण्यापासून. त्यामुळे तुम्हाला पैसा मिळवायचा असला तर आपले आपण मार्ग शोधूया आणि आपण श्रीमंत बघूया. आणि एक लक्षात ठेवायचं, आपण श्रीमंत पैसेवान व्हायचं आपल्यासाठी, लोकाला दाखवण्यासाठी नाही. आपल्यासाठी म्हणजे काय, त्याच्यामुळे आपण चांगलं सगळं घेऊ शकतो, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकतो, आपण आनंदी राहू शकतो. ह्याच्यासाठी आपल्याला पैसा मिळवायचं आहे. अच्छा, have a good day.